नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी उत्तम काका शितोळे, महाराष्ट्र बीड. मी पोहोचलेलो आहे आमच्या महाराष्ट्रातील नांदेड च्या आमच्या मित्र आमचे या ठिकाणी प्रशांतजी पांडे या ॲग्रिकल्चरमधले एक अभ्यासू असे व्यक्तिमत्व, अख्खं आयुष्य त्यांनी ॲग्रिकल्चरमध्ये घातलं आणि स्वतःची इलाईट ॲग्रो नावाने या ठिकाणी त्यांची कंपनी पण आहे. या माध्यमातून त्यांचं पण सेंद्रिय शेती करणे हा अतिशय खूप चांगला उद्देश या ठिकाणी आहे, विषमुक्त शेती करणे. तर या माध्यमातून या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर थोडीशी चर्चा करत आहे, कारण आज सर्वात जास्त कुठल्याही पिकाला जर सर्वात जास्त काय लागत असेल तर ते म्हणजे पाणी. आणि पाण्यामुळं खूप महायुद्ध मोठं होणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पाणी सर्वात जास्त लागणारं हे पिकाला आहे. मग पीक या ठिकाणी ऊसाचं असेल, एक्स वाय झेड कुठलं, गहू, ज्वारी, हरभरा कुठलंही असेल, प्रत्येक पिकाला लागतं पाणी. आणि पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी I M C कंपनीनं काढलेलं आहे हायड्रोजल. हे हायड्रोजल असं उपयोगाला येतं की जेणेकरून मी या ठिकाणी असं गृहीत धरू, ही एक जमीन आहे आपली, या जमिनीमध्ये या ठिकाणी हे मी एक चमच्याभर हायड्रोजल फक्त या ठिकाणी टाकलं, अगदी एक ओके हां सर जवळ घ्या थोडं, एक चमच्याभर हायड्रोजल या ठिकाणी टाकलं. आणि हे पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी दुसरी गोष्ट काय, पाण्याबरोबर लागत असेल प्रत्येक पिकाला, ऊस असेल कुठलंही पीक असेल तो म्हणजे खत. मी ठीक या ठिकाणी इलाईट ॲग्रोचाच या ठिकाणी एक खत घेतलेला आहे आणि हा खत पण या ठिकाणी टाकलेला आहे. आणि हा खत या ठिकाणी थोडं मी मिक्स करत आहे, जसं की आपण भेसळ डोस करून मिक्स करून आपण प्रत्येक पिकाला या ठिकाणी वापरतो, मिक्स करून टाकलेला आहे. आता या ठिकाणी आपण दिलेलं पाणी हे जवळजवळ शंभर टक्के दिलं तर एक दहा ते पंधरा टक्के फक्त कुठल्याही पिकाला, ऊस असेल किंवा एक्स वाय झेड कुठलंही पीक असेल ह्याला उपयोगाला येतं. परंतु बाकीचं पाणी जमिनीचं गुरुत्वाकर्षण शक्ती ही नऊ पॉईंट आठ असल्यामुळे याचं काय होतं, लीच आउट होतं, खाली ओढलं जातं. आणि त्याच्यामुळं जे टाकलेला खत आहे खताचं पण पाणी होतं, हे पण खाली ओढलं जातं आणि पाच दहा टक्केच आपल्या पिकाला खताचा आणि पाण्याचा उपयोग होतो. परंतु हायड्रोजेल एकदा जर टाकलं तर कंपनीची शिफारस आहे आमच्या तीन वर्ष, परंतु आमच्या अनुभवातून हे दीड ते दोन वर्ष तर एकदा टाकलं की पुन्हा परत टाकायची गरज नाही. खतात टाकून तुम्ही मग ज्वारी, गहू, हरभरा, सोयाबीनला पेरणीच्या माध्यमातून खतामध्ये तुम्ही पेरू शकता किंवा ऊसाला तुम्ही याला माती आड करू शकता, समजा पेरू शकता ह्याला खतात टाकून एकरी फक्त एक. आता या ठिकाणी मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे आणि हे एक लिटर पाणी मी या ठिकाणी ग्लासाच्या माध्यमातून एक थोडं थोडं अगदी एक चमचेभर घेतलेल्या या या पिकाला टाकू आपण. हां, तर या ठिकाणी या पिकाला टाकत असताना ह्याच्याबरोबर खत पण टाकलेलं आहे. काय खता खताचं पण पाणी झाल्यानंतर इकडं तिकडं लीच आउट कसं होऊ देणार नाही हे पण आपल्याला या ठिकाणी मी आज दाखवणार आहे. जवळजवळ हे एक एक ग्लास पाण्याच्या आसपास पाणी मी या ठिकाणी घेतलेलं आहे, परंतु या ठिकाणी बघा, एक थेंबसुद्धा पाण्याचा इकडं तिकडं. आणि ज्यावेळेस जमीन कोरडी पडली, कारण प्रत्येक पीक हे सूर्य मध्यवर गेला की त्याचे जी तंतुमुळं असतात याला अन्नद्रव्य आणि पाण्याची आवश्यकता असते छोट्या मुळ्या. त्यावेळेस रोज दुपारी मध्यवर सूर्य गेला की हे काय करतं, ज्या ठिकाणी हे हायड्रोजेल आहे हे हायड्रोजेल पाणी सोडायला चालू करतं आणि जोपर्यंत ह्याच्यात पाणी साठलेलं आहे तोपर्यंत पूर्ण पाणी रोज थोडं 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 सोडतं आणि आपल्याला जवळजवळ पिकाला हे पन्नास टक्केच पाणी या ठिकाणी लागतं. आणखी याच्यामध्ये मी दुसरा ग्लास भरलेला आहे, अगदी चमच्याभर घेतलेलं होतं आपण हे, कारण माझ्याबरोबर जे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत प्रशांतजी पांडे सरांनी हा डेमो बघितल्यानंतर त्यांनासुद्धा वाटलं की ह्या शेतकऱ्यांच्या खूप फायद्याचा प्रॉडक्ट आहे, म्हणून त्यांनी मी पहिला डेमो घेतलेला असताना डबल मला त्यांनी हा डेमो या ठिकाणी घ्यायला लावलेला आहे. तर बघा, जवळजवळ याच्यामध्ये आतापर्यंत दोन ग्लासाच्या जवळजवळ पाणी टाकलेलं आहे आपण, परंतु या दोन ग्लास पाण्यामधलं एक थेंबसुद्धा पाणी ह्याच्यामधलं आपल्याला बाहेर आलेलं दिसणार नाही. आणि त्याचबरोबर आणखीसुद्धा जवळजवळ एक चमच्याभरला एक लिटर पाणी बसतंय म्हणून मी सांगितलं होतं, खरंच बसतंय का नाही प्रत्यक्ष मी सरांच्या समोर या ठिकाणी माझ्याबरोबर लाईव्ह आहेत सर या ठिकाणी, कारण ॲग्रिकल्चरमधलं खूप मोठा अभ्यास असो व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना ज्यावेळेस वाटलं की शेतकऱ्यांच्या खूप फायद्याचा आहे, ह्याच्यामध्ये खत टाकला आपण आणि खताचं पण पाणी झालं तर ह्याचं लीच आउट होऊ देत नाही, रोज थोडं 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 ह्या खताचं आणि पाणी लागणारं हे अन्नद्रव्य आपल्या पिकाला देतं आणि पीक जोमात येतं, उत्पन्न पण भरघोस येतं आणि खर्च कमी होतो. आणि जी पाण्यामुळं आज एवढी रात्रंदिवस धावपळ करत आहे शेतकरी, आज रात्रीचा दिवस करून डोळे फोडून रात्र रात्र दारीवर उभारून या ठिकाणी पाणी पण दिलेलं, ह्या जमिनीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं जवळजवळ बरंच पाणी ह्याचं अगदी एक लिटर पाणी मी एक चमच्याभर ह्याच्यामध्ये बसतं. आणि हे एकदा टाकल्यानंतर बघा आणखीसुद्धा एवढं पाणी टाकलं, परंतु याचं एक थेंबसुद्धा पाणी आणखी बाहेर आले नाही, एक दाणासुद्धा खताचा इकडं तिकडं हलला नाही. हाता हाताला जर लावलं ह्या ठिकाणी तर हे अगदी हाताला सुद्धा कोरडं लागतं. आणखी ह्याच्यामध्ये मी हे पाणी टाकणार आहे, म्हणजे जे शब्द दिलता सरांना की एक चमच्याभर ह्याच्यामध्ये एक लिटर पाणी आपलं बसू शकतं, बसू शकतं का नाही हे प्रॅक्टिकली मी या ठिकाणी लाईव्ह सरांना या ठिकाणी दाखवलेलं आहे. तसं एक लिटरपेक्षा जास्त बसतं, परंतु मी एकच लिटरचा शब्द दिलता. आणि सर या पद्धतीनं आज आपल्या पिकाला जे आज पाण्यामुळं जाणारे वायाला पिकं येतं, तर आपल्या पिकाला याचा खूप मोठा उपयोग होतो. खतात मिक्स करून आपल्या याला टाकू शकतो आपण.
तर या माध्यमातून या ठिकाणी माझ्याबरोबर आता जे एक व्यक्तिमत्व आहे, सर पांडे सर, अं, नमस्कार. प्रशांतजी पांडे माझ्या समोर आहे त्या ठिकाणी नांदेडवरून आणि खूप ॲग्रिकल्चरमधलं हे व्यक्तिमत्व, तज्ज्ञ व्यक्तिमत्व आहे. सर, काय वाटतं?